नमस्कार महाराष्ट्र. चिखली पोलिसांची पुन्हा एकदा उत्कृष्ट कामगिरी. जम्मू काश्मीर येथून केला आरोपी जेरबंद. फूस लावून पळवून नेलेल्या अल्पवयीन मुलीची केली जम्मू काश्मीर येथून सुटका. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती चिखली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर काटकर यांच्याकडून.
सव्वीस जानेवारी रोजी चिखली परिसरातून एक साडेबारा वर्षाची मुलगी पळून गेली असल्याचं तक्रार आमच्या पोलीस स्टेशनला आले होते. सदरच्या मुलीला कोणतरी फूस लावून पळून नेलेला असावं असं संशय असल्याने आम्ही तीनशे त्रेसष्टनी गुन्हा दाखल केलेला होता. मुलीचं वय लहान असल्यामुळं तात्काळ तपासास सुरुवात केली. चिखली परिसरातील सगळ्या ठिकाणची फुटेज चेक करण्यात आले. या फुटेजमध्ये आम्हाला असं दिसलं की ती एका अज्ञात व्यक्तीबरोबर ना नाशिक हायवेकडे जात आहे. आम्ही त्या व्यक्तीचा फोटो डेव्हलप केला आणि चिखली परिसरामध्ये व्हायरल केला. त्यानुसार आम्हाला त्याची ओळख सुरा सुरोज रेझाउल शेख हा चिकनच्या दुकानावर काम करणारा मुलगा असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्याचा मोबाईल नंबर आम्हाला मिळाला. मोबाईल नंबर घटना घडल्यापासून बंद असल्यामुळं त्याचं लोकेशन आम्हाला मिळत नव्हतं. त्यानंतर आम्ही त्याची अधिक माहिती घेतली असता तो मिर्झापूर, कलकत्त्यापासून दीडशे ते दोनशे किलोमीटर अंतरावर असणाऱ्या ठिकाणी बांगलादेशच्या बॉर्डरजवळ राहणारा होता. त्यानुसार आम्ही मिर्झापूर पोलिसांशी संपर्क साधला. त्याच्या घरी त्याच्या आई वडील यांच्याकडे चौकशी केली असता तो तिकडेही गेलेला नसल्याचं आमच्या लक्षात आलं. त्यानंतर मोबाईल बंद असल्यामुळं लोकेशन मिळत नव्हतं. मुलीचं वय लहान होतं, मुलगी हिंदू होती आणि पळून येणारा मुलगा हा मुस्लिम होता. त्यामुळे जातीय तणाव निर्माण होण्याची घटना घडण्याची शक्यता वाटत होती. अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्या मुलाचं जुने मोबाईलचे सी डी आर काढले. त्यानुसार आम्हाला असं लक्षात आलं की तो हैदराबाद येथील मोईल शेख या मुलाच्या एक संपर्कात होता आणि दुसरा थापा म्हणून एक मुलगा जो होता तो हिमाचल प्रदेशामध्ये सोलोन परिसरामध्ये राहत असल्याचं आमच्या लक्षात आलं. शेवटचे कॉल, शेवटच्या आठवड्यातले कॉल जर पाहिले तर त्यांनी या थापा नावाच्या मुलाला केलेले होते. त्यामुळे आमचा संशय बळावला आणि त्यानुसार आम्ही एक टीम तात्काळ फ्लाईटने चंदीगडला पाठवली. चंदीगडवरून सिमलाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या पूर्व बाजूस असणाऱ्या खेडेगावाच्या परिसरामध्ये पहाडी एरियामध्ये ज्या ठिकाणी रेंज मिळायची त्या ठिकाणी मोबाईल चालू असेल तर त्या थापाचं लोकेशन आम्हाला मिळत होतं.
आणि मजुरी करणारे कामगार, चिकन सेंटरवर काम करणाऱ्या कामगारापैकी हा मुलगा असल्यामुळं आम्ही चंदीगड ते स सलोन दरम्यान <clears throat> पूर्व बाजूला असणाऱ्या पहाडी एरियातल्या प्रत्येक गावामध्ये चेक केलं. चेक केलं असता आम्हाला सलूनपासून आठ किलोमीटर अंतरावरती एका छोट्या गावामध्ये तो मुलगा मिळून आला. त्याच्यासोबत असणारी ती मुलगी आम्हाला मिळून आली. दोघांनाही ताब्यात घेऊन आम्ही पुण्याला आणलेलं आहे. आरोपीला अटक केलेलं आहे. उद्या कोर्टामध्ये प्रोड्यूस करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड मागून पुढील तपास करत आहोत.
यह घटना।
सर, काय एकंदरीत अ, या.